नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. काल परवा दिवशी वहिनी आल्या होत्या वरच्या घरी, तर मी काहीतरी वहिनींना बोललो होतो आणि त्याचा व्हिडिओ बनवून पण मी यूट्यूबला टाकला होता. आणि तो व्हिडिओ भावाने बघितला आणि त्याला काय वाटलं की मी वहिनींचं कान भरवतोय, वहिनींच्या मनामध्ये भावाच्या विरोधात काहीतरी फुगवून देतोय मी. म्हणजे माझ्या बायकोला तिथं वरती आलं की सगळ्या जणांनी काहीतरी त्याच्याबद्दल सांगायचं, टोचान द्यायचं आणि पुण्याला जायचं ती पुण्याला सुद्धा तिला जाऊन द्यायचं नाही, घरीच बसवायचं, ह्यांचं कसं वाटोळ होईल हेच बघायचं, असं त्याचं म्हणणं आलं या. तर आता काल पूजा व्हिडिओ बघत होती, मला सांगितलं, मला टेन्शनच आलं. ज्याचं चांगलं करायला जावं, ज्याच्याबद्दल चांगला विचार करायला जावं, तो माणूस जर असा विचार करत असेल माझ्याबद्दल तर म्हणजे अवघडच वाटतं की बाबा आता मला तर आता भ्याच वाटायला लागलं ते वहिनींना बोलायचं आणि त्या- त्या लेकरा बाळाला इकडं आणायचं आणि काय सांगायचं. उद्या म्हणायला बसल्या माझी पोरं वरती नेतो आणि त्यांना काहीतरी उगं अं, भरून देतो, त्यांना काहीतरी खाऊ घालतो आणि त्यांना काहीतरी म्हणजे भलतंच वेगळं काय जर बोलला तर त्याचं काय करायचं? आ मी वहिनींचं कान भरून देतो का? हा, वहिनी इथं आल्या तुझ्या समोर, ती कशामुळे वहिनी आल्या, त्या काय बोलल्या वहिनी, ही सगळ्या घरच्यांसमोर आहे.
नाही.
प्रत्येकच गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, ज्या काय मागं गोष्टी होत्या ह्याला माहीत नसतात. तर काय
ते म्हणलेत की व्हिडिओ हा आता व्हिडिओतच बोलला, व्हिडिओच्या मागं किती काय काय बोलत असेल.
वि- हा त्याला असं वाटतं की व्हिडिओ व्हिडिओत एवढा बोला तर व्हिडिओच्या मागं अजून किती कान भरला असताल. मला काय करायचंय वहिनीचं कान भरून? म मला काय करायचंय?
आणि प्रियंका किती बोलती काय काय,
हा?
ताई काय काय बोलतात ते.
आता वहिनींच्या मनाला ज्या काय गोष्टी वाटतात त्या गोष्टी वहिनी त्या दिवशी व्हिडिओमध्ये बोलल्या, माझ्यासमोर बोलल्या, मी ते शूट केलं तर. हा वहिनीला पण कधी पहिले वाटत होतं की पुण्याला नको जायला, परत भाऊ लय फोर्स करायला लागला म्हणून त्या- परत वहिनीला वाटायला लागलं हा जाऊया. ह्याच गोष्टी वहिनी बोलल्या होत्या. मी फक्त विचारायचो, वहिनी सांगायच्या. ह्याच्यामध्ये कान भरवायचा विषय आलाच कुठून? मला तर अं, आता ह्याचं गणितच निराळ वाटायला लागलं. उलटला का मी चांगलं तुझ्यासाठी, भावासाठी चांगल्या गोष्टी सगळ्यांसाठीच करत आलोय, करतोय आणि करायच्या. तर त्या विचाराने मी म्हणत होतो की पुण्याला कशाला जातो वगैरे, तर वरनं म्हणतोय मग माझं मी जगायला आलोय बाहेर, तर मला जगूही देत नाही, मरूही देत नाही. म्हणजे काय बोलायचं आता? आता मला कसं वाटत होतं की बाबा हा इथं लेकरा बाळात राहावं, परपंचात राहावं, इथं काहीतरी धंदा पाणी टाकून द्यावं, यूट्यूब पण चलल, बिझनेस पण चलल, ह्या सगळ्या गोष्टी विचारानं मी सगळ्या गोष्टी बोललो होतो. मला काय करायचं आता? तू पुण्याला राहा, मुंबईला राहा, नाहीतर गाव सोडून जा, नाहीतर देश सोडून जा. त्या लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघून मला ह्या गोष्टी वाटत होत्या. पण ह्याच्या मनात वेगळंच येतंय. म्हणजे आजकाल एखाद्याचं भलं भल्याचा विचार करायची पद्धतच राहिली नाहीये.
आणि हे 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 माझं चुकतं, माझं चुकतं की मी दुसऱ्यांचा विचार करतो म्हणून मी आजपर्यंत इथं या, नाहीतर आजपर्यंत ही सगळ्या गोष्टी माझ्या स्वतःच्या गावात घरदार जागा घर जमीन जुमला बंगला सगळ्या गोष्टी कधीच झाल्या असत्या, कधीच ह्या त्या गोष्टीतून मुक्त झाला असतो. आणि आणि आता त्याच मार्गाला चालू. आणि भावाने जर चांगली साथ दिली असती तर तोही झाला असता चांगला कर्जा पाण्यातनं मुक्त आणि आम्ही सगळेजण पुढे गेलो असतो. पण त्याचं बघा ना, घडीचं घड्याळ धरू का सोडू, अरे बाबा हिथं थांबून हिथं आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती फोकस केला तर आतापर्यंत कितीतरी पैसे भेटले असते आपल्याला. मी एकटाच हातपाय किती हलवायचा मग म्या, एकट्याच माणसाने किती संसाराचा गाडा पुढं वाढायचा? हा, घराचं बघू, ह्याचं बघू, त्याचं बघू का कोणाचं बघू? आता वरनं गेलाय गाडी घेऊन, आता गाडी बदलायची म्हणतोय, मला गाडी बदलून दे, मला ही गाडी परवडत नाही. त्याची गाडी इथं ते खटारा मांडली, माझी एक्स्ट्रीम घेतली आणि म्हणतो एक्स्ट्रीम विक आणि मला ती सागरसारखी दुसरी गाडी घेऊन दे. ठीक आहे, ती पण करतो तुझ्यासाठी, ती माझी गाडी विकून ती पण घेऊन देतो. पण त्या गोष्टीतून जर काय चांगलं होत असेल तर मी सगळ्या गोष्टी करायला तयार आहे ना. पण तू जर अजून कर्जा पाण्यात डुबत असेल, वाईट मार्गाला जात असेल, घरदार सोडून जात असेल, बायका पोरं सोडून जात असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीचा करून उपयोग काय? आणि वरनं जर मी जर वहिनींना चांगला सपोर्ट करत असेल, काय बोलत असेल लेकरा बाळांना, त्याच्या फॅमिलीला सगळ्या गोष्टी, आणि तू वरनच माझ्यावरती असा आरोप लावत असेल की कान भरतोय म्हणल्यावरती मला सांगा, आता तर मला टेन्शन आलंय. मागच्या वेळेस वहिनी इथं चक्कर येऊन पडल्या गेम घेत घेतात, तर सगळे फॅमिली होती म्हणून लगेच आम्ही उचलून दवाखान्यात वगैरे. ह्या गोष्टी कॉमन आहेत की बाबा फॅमिलीनेच बघायचं असं शेवटी.
त्यांचं तर बघून रडायला चालतं मला तर, राणीच्या मम्मीला पण आलतं.
आणि ह्यो जर आता जर असं जर म्हणला की माझ्या बायकोचं कान भरतोय पांडू, तर मला सांगा की मला परत बोलू वाटेल का वहिनींना? त्यांच्या घरी जाय जाऊ वाटेल का? उद्या ह्यो काही म्हणायला बसलाय.
तुम्ही जाताच तरी कुठं, कधी तर जाते ती एकदा.
मी जा मी मी जातो ती कधी कृष्णाला आणायला, सागर बिगर नसल्यावरती तर कधी कृष्णाला आणायला जातो, किंवा मग गायला सोडवायला, किंवा मग पोरांना आणायला, जर सागर नसला तर. नाहीतर माझा जाण्याचा सुद्धा संबंध नाही आहे. हो तर टेन्शन चालेल बाबा आईच्या गावात.
का?
आई आता या असं म्हणतोय माझ्या बायकोचं कान भरतोय, वहिनीचं कान भरतोय म्हणल्यावरती, आणि वहिनीला इकडं वरती थांबून पण देत नाही, लगेच फोन करून सांगतो अजिबात थांब नको, जा घरी.
संध्याची माझी रील्स कशी आली सांगा, इंस्टाग्रामला टाकले, सांगा की माझे रील्स.
चांगले आले की तुझे रील्स.
काल मी आणि संध्याने बनवली.
आता आम्हाला शूटिंग करायचं आहे आज. संध्याकाळच आली शूटिंगसाठी आणि स्क्रिप्ट लिखाण चालू आहे, स्क्रिप्ट लिहायची, शूट करायचं आहे. खूप काय गोष्टी आहे माझ्या मनामध्ये की हळूहळू हळूहळू कसं कसं एका एका फास्यातून आपल्याला बाहेर निघायचं आहे, कसं कसं काय काय करायचं आहे. बाहेरचे नसतात मित्रांनो, जे जपून राहावं लागतं किंवा काय गोष्टी कराव्या लागतात ती घरच्यांपासूनच. आपण म्हणतो बाहेरचे नजर किंवा बाहेरचे लोक आपल्या नाही, घरचीच घरचीच व्यवस्थित पाहिजेत आपल्या, तेव्हाच जाऊन सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. मला तर आता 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 म्हणजे मी तर विचार केलेलाच आहे पहिलाच की आता कोणाचं बघायचं नाही, स्वतःचं स्वतःचं बघायचं, आपले लेकरं बायको, आपलं घरदार, कुठेतरी जागा चार गुंठ काहीतरी घेण्याचं बघायचं. पण ह्या सगळ्या गोष्टी कधी कळतात माणसाला? सगळ्या गोष्टी होऊन गेल्यावर, पार पटांगण झाल्यावर. आता फॉर एक्झाम्पल माझं पटांगण झालं असं समजा, रिवर्सलाय, असा वर गेलो तो असा रिवर्सलाय, आणि सगळ्या गोष्टीचा अनुभव हे येणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मग आता हळूहळू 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 हळू अनुभवातून ज्यावेळेस माणूस वरती जातो तो माणूस कधीच पुन्हा रिवर्स येत नाही आहे. पण जो झटक्यात गेला तो झटक्यात आला, काय खरं नाही. आता लय अनुभव पिळून पिळून पिलेलो आहे अनुभव प्रत्येक गोष्टीचा, पैसा पाणी माणसं माणुसकीच्या माणुसकी सगळ्या गोष्टी उकडायला लागले गाडीमध्ये. पूजा चले, तर काय करावं काय बोलावं काय नाही माझे मला समज नाही. आता मला तर वाटतंय वहिनीला इकडे यायचं बंद बिंद करतोय काय.
आता होत्या की रविवारी होत्या, शनिवारी होत्या.
जाऊ दे बाबा, काय नाही काय मा शेवटी काय नाही आयुष्यामध्ये, आयुष्य पलभर की जिंदगी. या पृथ्वी तलावरचे आपण पाहुणे आहोत. पाहुणचार संपला की निघायचं. चल, डोक्याच्या वरचं ज्ञान द्यायला लागलो तुला. शूटिंग करायचंय. Bye bye.